प्रभाग क्रमांक दोनच्या माध्यमाने जे उमेदवार आहेत आमचे दोन, आदरणीय उल्हासभाऊ पगारे, रत्ना जाधव यांच्या प्रचारासाठी एक प्रचार कार्यालयाचं या ठिकाणी आम्ही उद्घाटन केलेलं आहे. मान्यवर संतोष भाऊ जे भुसावळ नगरीचे शिल्पकार आहेत, माजी आमदार, त्यांच्या हस्ते या ठिकाणी या कार्यालयाचं उद्घाटन झालं. तर आंबेडकर नगरचे, समता नगरचे, श्रावस्ती नगरचे, दादासाहेब रुपवती सोसायटीचे आणि कवाळे नगरची जी टोटल पब्लिक होती ती आमच्या मागे रॅलीमध्ये सामावून गेली होती. तर हजारोच्या संख्येने हा जो बहुजन समाज आहे तो सर्व आमच्या रॅली सोबत होता आणि जनतेने म्हणजे मतदार बंधू आणि भगिनींनी उल्हासभाऊ पगारे आणि रत्ना जाधव यांची जी प्रचार रॅली होती याला त्यांनी उत्तम असा प्रतिसाद दिलेला आहे. आणि बाकीचे जे आमचे जे अल्टिमेटम आहेत ते आम्ही टप्प्याटप्प्याने जनतेसमोर जाणार आहेत. आम्हाला काय करायचं आहे आणि आम्ही निवडणूक का लढत आहेत, तर आम्ही घराघरामध्ये जाऊन आमच्या मतदार बंधू आणि भगिनींना समजावून सांगण्याचा प्रयत्न करीत आहेत. आज प्रचाराचा हा पहिलाच दिवस होता, अजून तीन दिवस बाकी आहेत. आमच्या रॅल्या बाकी आहेत, काही कॉर्नर मिटिंगा होतील, त्याच्यानंतर छोट्या खानी सभा होतील. अशा प्रकारे आम्ही एक वैचारिक लेवलने एक समाजाला एक धाग्यामध्ये बांधून की ज्या पद्धतीने जो समाज आहे त्या समाजामध्ये फूट पडणार नाही अशा पद्धतीने पद्धतीने आम्ही ही निवडणूक लढवित आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमानं आमची जी निशाणी आहे तो तुतारी वाजवणारा माणूस आहे. आमचा जो उद्देश आहे हा उद्देश एकदम स्वच्छ आहे की आम्हाला या ठिकाणी भाजपाला थांबवायचं आहे.
संतोष भाऊच्या हस्ते जे उद्घाटन झालं, कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि लगेच आम्ही रॅलीचं रॅलीला प्रारंभ केला. तर रॅली सुरू असताना लोकांनी इतका उत्कृष्ट उत्तम प्रकारे आम्हाला प्रतिसाद दिला की एरिया पूर्ण खाली येऊन आमच्या पाठीमागे फिरत होता. आणि रस्त्याने जेव्हा आम्ही चालत होतो त्यावेळेस संतोष भाऊ विचारत होते की हे जे निकृष्ट दर्जाचे काम हे कोणी केले, तर त्यावेळेस म्हटलं भाऊ आता तुम्हाला नंतर समजेल, जेव्हा निकाल येईल त्यावेळेस तुम्हाला त्या माध्यमातून समजेल की हे कामं कोणी केले. ज्या लोकांनी कामं केले त्यांना लोक थांबवतील आणि ज्यांनी चांगले कामं केले त्या लोकांना नगरपालिकेत पाठवण्याचं काम हे पब्लिकच करणार आहे. म्हणून आज या ठिकाणी मी लोकांना आवाहन करतो की भारतीय जनता पक्षाला मतदान करू नका, कारण या ठिकाणी या ठिकाणी आज सात ते आठ वर्ष झाले, जे झोपडपट्टी अतिक्रमणाचा जो अ, खूप मोठा या ठिकाणी जो प्रश्न आहे तो अजूनपर्यंत प्रलंबितच आहे. म्हणून मी सर्वांना आवाहन करेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अ, तुतारी वाजवणारा माणूस या निशाणीवर सगळ्यांनी बटन दाबावे आणि आम्हाला विजयी करावे ही विनंती. जय.